राजकारण्यांवरती बोलतोय म्हणून राजकारण्यांना बाप मानणाऱ्या बऱ्याच अवलादींना राग यायला लागलाय. त्याच्यामधलंच एक नाव म्हणजे ऋषिकेश गावंडे, सॉरी सॉरी ऋषिकेश नरेंद्र मोदी. मला फोन करून म्हणे, राजकारण्यांवर कशाला व्हिडिओ बनवतोय, तुझी लायकी काय? तर ए भिकार चोटा, तुला त्या राजकारण्यांची लायकी सांगतो, तुझी तर सोडून दे, मला कोणाची लायकी काढायचं घेणं देणंच नाही. कारण की माझ्या नजरेमध्ये आजचं राजकारण म्हणजे जनतेची भाड खाणारे नेते, त्याला मदत करणाऱ्या यंत्रणा, चाटणारे आणि नेत्याला बाप म्हणणारे तुझ्यासारखे कार्यकर्ते, राहिलेल्या खरकट्यावरती जे पदरात पडतं त्यालाच धन्यता मानणारी जनता म्हणजे आजचं राजकारण आहे. म्हणून मला त्याच्यात काही इंटरेस्ट नाही, पण हा भारत देश कुठंतरी विकसित झाला पाहिजे, या भारत देशाला कुठेतरी चांगलं नेतृत्व भेटून हा भारत देश पुढे गेला पाहिजे, तुझ्यासारख्या बेरोजगार तरुणांची संख्या कमी व्हायला पाहिजे, म्हणून मला हा आवाज उठवावा लागतोय. तर भिकार चोटा, तुला लायकी सांगतो, लायकी. या राजकारण्यांची लायकी काय असते माहितीये? I A S I P S अधिकारी असतात ना, ते दिवस रात्र मेहनत करतात, रात्रंदिवस पुस्तकं वाचतात आणि ते I A S I P S होतात. त्यांचे बुट पुसण्याची पण लायकी राजकारण्यांची नसते, पण सत्ता ही त्या राजकारण्यांच्या हातात असते आणि आपल्याला फक्त राग येण्या वाचून दुसरं काहीच येत नाही. ऋषिकेश भावड्या, भिकार चोटा, तुझ्या तोंडावरती मिसरूड पण फुटलं नाही रे, तू माझी लायकी काढायला निघाला. अरे बाबा, माझी लायकी काहीच नसू दे, पण तू ज्याला बाप म्हणतोय त्याची तरी काय लायकी आहे रे? काय लायकी आहे सांग? काय जनतेच्या प्रश्नावर कोणी आवाज उठवला? अरे भिकार चोटा, तुझा बाप पण शेतकरी असेल ना? आज कांद्याचे दर पडले आहेत, प्रत्येक शेतमालाचे दर पडले आहेत, तेव्हा तू तुझ्या बाप बापरूपी नेत्याला प्रश्न विचारला का? माझी लायकी विचारण्यापेक्षा तू त्या नेत्याला विचारायचा, अरे भिकार चोटा, माझा बाप शेतकरी आहे, माझ्या शेतामध्ये कांदा आहे, त्या कांद्याला भाव नाहीये, कापसावरती तुम्ही आयात शुल्क हटवलं, इथला शेतकरी मरून जाणार आहे, तेव्हा तू कुठे झोपला रे? विचार ना प्रश्न त्या सरकारला. मग माझी काय गरज पडणार? जर तू प्रश्न विचारले, शेतकऱ्यांचं भलं झालं, सामान्य माणसाचं भलं झालं, तर माझी काय गरज आहे प्रश्न उचलायची? अरे दलिंदरा, बांडगुळा, भंगरी अवलादीच्या, काय बोलाव तुला, झाकण झुल्या तोंडाचा आहे तू. तुझा बापासाठी काहीतरी कर रे. नेत्याला बाप मानून त्याची चाटण्यामध्ये जी धन्यता मानतोयस ना, एक दिवस तोच नेता तुझ्या ढुंगणावरती लात कधी देईल कळणार नाही. आणि ज्या दिवशी तुला तुझ्यावर अन्याय होईल ना, त्या दिवशी तुझ्या अन्याय तुझ्यावर झालेल्या अन्यायावरती आवाज उचलायला कोणच उभा राहणार नाही. तेव्हा तुला समजेल आवाज उचलणाऱ्यांची किंमत. भंगरी साला.